मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी देणारी. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप. या भूकंपानंतर महाराष्ट्राचं राजकारण 360 अंशामध्ये बदलणार. मित्रांनो, बघूया सविस्तर. शिंदेंना धक्का देत ठाकरेंचा पुन्हा नवा उच्चांक. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा ठाकरे शिंदेंसह भाजपला देखील पडले भारी. केंद्रातून उद्धव ठाकरेंसाठी कोर्टातून, सुप्रीम कोर्टातून सर्वात मोठी आनंदाची बातमी. यासह सविस्तर मुंबईतील देखील महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडत भाजपासोबत घरोबा केला होता. हा घरोबा आता 3 वर्षानंतर तब्बल त्यांना महागात पडू लागला आहे, कारण की भाजपा आपलं खरं रूप दाखवायला सुरुवात करू लागली आहे. याचमुळे भाजपच्या गटात सध्या भयान शांतता नसून आनंदी वातावरण निर्माण झालंय, तर शिंदे गट मात्र प्रचंड संतापामध्ये असल्याचं चित्र आहे. यावरून एकनाथ शिंदेंना आता सध्या उद्धव ठाकरेंची साथ सोडल्याचं दुःख वाटू लागलं आहे. ठाकरेंना सोडून आपण आपल्या पायावरती दगड तर मारून घेतला नाही ना, अशी सध्या कल्पना शिंदे गटात गेलेल्या नेत्यांची, मंत्र्यांची व्हायला सुरुवात झाली आहे. यापूर्वीचं राजकारण जर पाहिलं गेलं तर फक्त आणि फक्त शिवसेना पक्ष आणि चिन्ह यावरच राजकारण होत होतं. शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हावरतीच डोळे झाकून महाराष्ट्रातील मतदार मतदान करत होते आणि उद्धव ठाकरेंना त्याचा खूप मोठा विश्वास होता. यामुळे उद्धव ठाकरे आपला पक्ष आणि चिन्ह जाणार नाही या दृष्टीने खूप मोठे प्रयत्न करत होते. त्यांनी बहुतांश प्रयत्न केले, तर देखील सध्या भाजपने निवडणूक आयोगाने मिलीभगत करून उद्धव ठाकरेंच्या हातातून पक्ष आणि चिन्ह दोन्ही घेऊन गेल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सध्या ठाकरेंना खूप मोठं महागात पडल्याचं चित्र गेली 3 वर्ष निर्माण झालं होतं. परंतु उद्धव ठाकरेंनी न डगमगता आपला ठाकरीपणा ताट स्वरूपामध्ये ठेवून कोणालाही न घाबरता आहे त्या स्थितीमध्ये, आहे त्या परिस्थितीमध्ये लढण्याची जी वृत्ती दाखवली, त्यामुळे महाराष्ट्र सध्या उद्धव ठाकरेंना नवाजत आहे. ठाकरेंच्या पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढाल करून उभा असल्याचं चित्र आहे. परंतु एकनाथ शिंदे यांनी गद्दारी करून उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, हे मात्र महाराष्ट्र आता कदापिही विसरायला तयार नाही. जरी शिंदेगटातील आमदारांना, मंत्र्यांना आता वाटत असलं की आपण सत्तेमध्ये आहोत आणि आता जनता सर्व विसरली, परंतु जनता मात्र काही विसरत नसते. जनतेला क्षणाक्षणाला त्याची त्याची वाट पाहत असते की ज्याने सध्या उद्धव ठाकरेंना त्रास दिला आहे त्यांना आपण धडा कधी शिकवायचा. अशाच प्रकारचं वातावरण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जनता वाट पाहते आणि उद्धव ठाकरे बदला घेण्यासाठी सज्ज असल्याचं पुन्हा एकदा दिसतंय.
महाराष्ट्रात झालेल्या आतापर्यंतच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका असतील किंवा पोटनिवडणुका असतील किंवा सहकारी संस्थांच्या कारखान्यांच्या निवडणुका असतील, यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत. आणि या सगळ्या निवडणुकांमध्ये आता उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीचा आणि उद्धव ठाकरेंचा मात्र दणदणीत विजय होत असल्याचं आपल्याला सर्वांना दिसतंय. यावरून एकच चित्र महाराष्ट्रासमोर आहे की EVM आणि बॅलेट पेपर या दोघांमध्ये मोठा फरक असल्याचं दिसतंय. कारण की 6 महिन्यामध्ये लोकसभेला मार खाणारी भाजपा विधानसभेला अचानक 200च्या वर जागा कशी काय जिंकते, त्याच नंतर आता विधानसभेनंतर मात्र लगेच 2 महिन्यात झालेल्या बॅलेट पेपरवरच्या निवडणुकीमध्ये भाजप पुन्हा मार कसा खाते, यावरूनच सध्या चित्र महाराष्ट्रात दिसून लागले की सध्या महाराष्ट्राचं राजकारण भाजपला खूप महागात पडणार आहे. पुढील काही दिवसामध्ये भाजप विचार करेल की आपण जे करून चुकलोय ती खूप मोठी चूक होती. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली ही आपली चूक होती, आपल्या पक्षाची चूक होती, हे त्यांना आगामी काळामध्ये काही दिवसानंतर समजेलच. मात्र सध्या उद्धव ठाकरे भाजपपासून अलिप्त राहत आहेत, भाजपजवळ जाण्याचा प्रयत्न देखील करत नाहीत. कारण की आगामी काळामध्ये भाजपला अशी चपराक बसणार आहे की भाजपला महाराष्ट्रात जागा देखील येणार नाहीत. त्यामुळे आगामी काळात शिंदेची शिवसेनेचं देखील कशा प्रकारचं होईल हे सांगायला गरज नाही. परंतु मित्रांनो, आगामी काळात शिंदे सेना जरी संपूर्ण फुटली तरी एकनाथ शिंदेना मात्र उद्धव ठाकरे जवळ करणार नाहीत, हा तेवढाच मोठा खुलासा संजय राऊत यांनी केला आहे. शिंदे सेनेचे आमदार, मंत्री, खासदार जरी उद्धव ठाकरेंच्या बाजूने आले तरी उद्धव ठाकरे त्यांना घेतील, मात्र एकनाथ शिंदेंना त्यांच्या जवळच्या माणसांना उद्धव ठाकरे घ्यायला कदापि तयार होणार नाहीत, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण जरी बदललं असलं तरी राज्याच्या राजकारणात निवडणुका होत असल्या तर देखील भाजप एकनाथ शिंदेंना डावलते, अजित पवार एकनाथ शिंदेंना डावलत आहेत, शिंदे आता एकटे पडत आहेत, इकडे आर तिकडे वीर अशा स्वरूपाचं राजकारण सध्या स्थिती झाली असून आगामी काळात कुठे जावं हे त्यांना सूचनासं झाले. त्यामुळे उद्धव ठाकरे सांगायचे तेच आता घडते की उद्धव ठाकरे म्हणायचे की भाजपा बरोबर नाही आहे, भाजपा स्थानिक पक्षांना संपवते, परंतु एकनाथ शिंदेंनी ऐकलं नाही आणि आता तशाच प्रकारचं राजकारण त्यांच्या स्वतःच्या विरोधात घडतंय. त्यामुळे त्यांचे मंत्री आमदार त्यांच्यावरती प्रचंड संतापले आहेत. आगामी काळामध्ये भाजपा संपूर्ण शिंदेगट आपल्या पक्षात विलीन करेल आणि पुन्हा शिंदेगट पूर्णपणे रिकामा होईल, असंच सध्या वातावरण शिंदेगटात सुरू झालंय. मित्रांनो, आगामी काळात मला काय वाटतंय, महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरे यांच्या भोवती फिरेल आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या पक्षाला महाराष्ट्रात सुखीचे दिवस येतील, ही म्हण आपल्याला कशी वाटते? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल पुढच्या आठवड्यात उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागून ठाकरे पुन्हा एकदा भरारी घेतील अशी शक्यता सध्या संजय राऊत यांनी वर्तवली आहे. याही मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.